अध्यक्ष माननीय श्री भरांडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा व पुढच्या येणाऱ्या 19 सप्टेंबरच्या जेल भरो आंदोलनाच्या विषयी चर्चा करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. भरांडे सर म्हणजे पैशाची फॅक्टरी नसून, जसं बनसोडे सर म्हणतात, भरांडे सर ही पैशाची फॅक्टरी नसून कार्यकर्ते घडवण्याची फॅक्टरी आहे. तर आपल्या समाजात कार्यकर्ते जास्तीत जास्त घडतील असा भरांडे सरांचा नेहमी प्रयत्न असतो. आम्ही भरांडे सरांच्या माध्यमातून भरांडे सरांना नेहमी दुरून पाहत होतो, पण मागच्या 5-10 वर्षापासून आम्ही भरांडे सरांसोबत काम करतो. आम्हाला काम करताना उत्साह वाटतो व 19 तारखेच्या जे काही सूचना सरांनी देतील त्या सर्व लोकस्वराज्य आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी तंतोतंत पाळाव्या व जेलभरो आंदोलनांना सर्व नांदेड जिल्ह्यात सहकार्य व्हावं, महाराष्ट्रात व्हावं. यानंतर मी सरांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो व थांबतो.